नमस्कार मित्रांनो, Sachin Murar Education या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. आजच्या व्हिडिओमध्ये पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा 2, 100% अनुदानित शाळा शिक्षक भरती जाहिरात पाहणार आहोत. जाहिरात क्रमांक 1, पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा 2, मान्यता दिनांक 12/3/2025. भिवापूर एज्युकेशन सोसायटी, भिवापूर, तालुका भिवापूर, जिल्हा नागपूर. पाहिजेत भिवापूर एज्युकेशन सोसायटी अंतर्गत संचालित भिवापूर Education Boys High School and Junior College व भिवापूर एज्युकेशन गर्ल्स हायस्कूल या शाळांमध्ये खालील नमूद केलेल्या पदासाठी आवश्यक शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता धारण करीत असलेल्या व पवित्र प्रणालीमध्ये नोंदणी केलेल्या पात्र उमेदवाराकडून ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागवण्यात येत आहेत. तर या ठिकाणी दिलेल्या हायस्कूल आणि ज्युनियर कॉलेजमध्ये खाली दिलेले पदे भरण्यात येत आहे. शैक्षणिक व व्यावसायिक पात्रता, विषय व पदनिहाय रिक्त पदांचा तपशील. मान्य दिनांक दिला आहे 12/3/2025. अनुक्रमांक 1, माध्यम मराठी. पद किंवा पदाचे नाव Graduate Teacher, Standard 6 to 8. Graduate टीचरची जागा आहे वर्ग सहावी ते आठवीकरिता. वेतन ऑब्लिक मानधन, Consolidated pay GT 6 to 8, 16,000, 16,000 रुपये मानधन. अनुदान प्रकार एडेड अनुदानित. विषय इंग्लिश, इंग्रजी विषयाकरिता. शिकवण्याचे माध्यम मराठी. आवश्यक शैक्षणिक पात्रता BA. आवश्यक व्यावसायिक पात्रता B.Ed, TET oblique CTET, TET paper 2 oblique CTET paper 2. म्हणजेच या ठिकाणी TET paper 2 असेल तरी चालेल किंवा CTET paper 2 असेल तरी चालेल. एकूण पदे एक जागा. त्यानंतर अनुक्रमांक 2, माध्यम मराठी. पदाचे नाव किंवा पद Teacher, Standard 9 to 10. शिक्षकाचे पद आहे वर्ग नववी ते दहावीकरिता. वेतन ऑब्लिक मानधन, Consolidated pay GT 9 to 10, 18,000, 18,000 रुपये मानधन. अनुदान प्रकार एडेड अनुदानित. विषय मॅथ्स, गणित विषयाची जागा आहे. शिकवण्याचे माध्यम मराठी. आवश्यक शैक्षणिक पात्रता BSc oblique MSc. आवश्यक व्यावसायिक पात्रता B.Ed. एकूण दोन जागा. त्यानंतर अनुक्रमांक 3, माध्यम मराठी. पद Teacher, Standard 9 to 10. वेतन ऑब्लिक मानधन, Consolidated pay GT 9 to 10, वर्ग इयत्ता नववी ते दहावी, 18,000 रुपये मानधन. अनुदान प्रकार एडेड. विषय सायन्स, विज्ञान. शिकवण्याचे माध्यम मराठी. आवश्यक शैक्षणिक पात्रता BSc किंवा MSc. आवश्यक व्यावसायिक पात्रता B.Ed. पदसंख्या एकूण दोन जागा. अनुक्रमांक 4, माध्यम मराठी.
पद हायर सेकंडरी टीचर, उच्च माध्यमिक शिक्षक, उच्च माध्यमिक शिक्षकाचे पद आहे. वेतन ऑब्लिक मानधन Consolidated pay GT 11 12, इयत्ता 11वी 12वी, 20,000, 20,000 रुपये मानधन या पदासाठी मिळणार आहे हायर सेकंडरी टीचरसाठी. अनुदान प्रकार एडेड. विषय पॉलिटिकल सायन्स, सोशिओलॉजी. शिकवण्याचे माध्यम मराठी. आवश्यक शैक्षणिक पात्रता MA political science, MA sociology. आवश्यक व्यावसायिक पात्रता B.Ed. पदसंख्या एक जागा. इन्फॉर्मेशन सूचना. आरक्षणनिहाय रिक्त पदांचा तपशील. अनुसूचित जाती एक महिला करताय, EWS एक, SEBC एक महिला करिता आणि खुल्यामधून तीन जागा भरण्यात येईल. म्हणजे या ठिकाणी अनुसूचित जाती एक जागा भरण्यात येईल. आरक्षणनिहाय रिक्त पदाचा तपशील. त्यानंतर EWSसाठी एक जागा आहे, SEBCसाठी एक महिला आणि खुल्यामधून तीन जागा. सर्वसाधारण सूचना एक. अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी 2022 TAIT प्रविष्ट झालेल्या उमेदवारांपैकी ज्या उमेदवारांनी क्षेत्रप्रणाली पवित्र प्रणाली https://mahateacherrecruitment.org.in या संकेतस्थळावर वैयक्तिक माहिती नोंदवून स्वप्रमाणित केलेली आहे, असेच उमेदवार जाहिरातीनुसार ऑनलाईन अर्ज करू शकतील. त्यानंतर आहे पात्र उमेदवारांची निवड वरील वर्गात बिंदू नामावलीनुसार करण्यात येईल. सदर शिक्षक सेवक भरतीकरिता अर्ज करणाऱ्या उमेदवारांनी पदभरतीच्या सविस्तर जाहिरातीसाठी पवित्र पोर्टलच्या संकेतस्थळाला भेट द्यावी. अध्यक्ष ऑब्लिक सचिव, भिवापूर एज्युकेशन सोसायटी, भिवापूर. स्थळ भिवापूर. जाहिरात क्रमांक 2. पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक भरती जाहिरात टप्पा 2. संस्थेचे नाव श्री मारुती ग्रामविकास शिक्षण संस्था, वर्धा, केअर ऑफ श्री वसंत पंचभाई, भगतसिंग चौक, रामनगर, वर्धाद्वारा संचालित माध्यमिक विद्यालय, पडेगाव, जिल्हा वर्धा. 100% अनुदानित. पवित्र प्रणाली ऑनलाईन पद्धतीने खालीलप्रमाणे शिक्षक ऑब्लिक शिक्षण सेवक नेमणे आहेत. तर दिलेल्या शाळेमध्ये पवित्र प्रणाली ऑनलाईन पद्धतीने खाली दिलेले शिक्षक किंवा शिक्षणसेवक नेमण्यात येत आहे. मान्य दिनांक आहे 12/3/2025. अनुक्रमांक 1. पदाचे नाव माध्यमिक शिक्षण सेवक, नववी ते दहावी. या ठिकाणी माध्यमिक शिक्षण सेवकाचे पद भरण्यात येत आहे इयत्ता नववी ते दहावीकरिता. शिकवण्याचे माध्यम मराठी. विषय व पदसंख्या. विषय समाजशास्त्र आहे.
पदसंख्या एक जागा, समाजशास्त्र विषयाची एक जागा दिली आहे. शैक्षणिक पात्रता BA B.Ed, BA B.Ed शैक्षणिक पात्रता आहे समाजशास्त्र या विषयाची. वेतन व भत्ते शासन नियमानुसार. मानधन 18,000 रुपये मानधन या पदासाठी मिळणार आहे. आरक्षण खुला, पद एक. खुला म्हणजेच ओपनमधून ही जागा भरल्या जाईल. एक जागा भरल्या जाईल, एकच जागा आहे या ठिकाणी. इन्फॉर्मेशन, सूचना. अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी TIT दिलेल्या उमेदवारांपैकी ज्यांनी पवित्र प्रणालीवर वैयक्तिक माहिती स्वप्रमाणित केलेली आहे, असेच उमेदवार जाहिरातीनुसार अर्ज करू शकतील. तर ज्यांनी आधी पवित्र प्रणालीवर वैयक्तिक माहिती स्वप्रमाणित केलेली आहे, असेच उमेदवार जाहिरातीनुसार जाहिरात आल्यानंतर अर्ज करू शकतील. इच्छुक व अर्हता धारण करणाऱ्या उमेदवारांनी जाहिरातीच्या अनुषंगाने पदासाठी पसंतीक्रम नमूद करून पोर्टलवर ऑनलाईन अर्ज करावे. ज्यावेळेस पोर्टलवर ही जाहिरात दिसेल, त्यावेळेस उमेदवार यांना पसंतीक्रम देतील. संकेतस्थळ दिले आहे https://tait2022.mahateacherrecruitment.org.in. हे संकेतस्थळ दिले आहे. या संकेतस्थळावर ऑनलाईन अर्ज उमेदवार करू शकतील. श्री वसंत पंचभाई, सेक्रेटरी, श्री मारुती ग्रामविकास शिक्षण संस्था, वर्धा, भगतसिंग चौक, रामनगर, वर्धा. मोबाईल नंबर हा त्यांचा संपर्क क्रमांक दिला आहे. संपर्क क्रमांक आहे 9822222155. जाहिरात क्रमांक 3, बुलढाणा अर्बन चॅरिटेबल सोसायटीज, राजाराम काकानी सहकार विद्या मंदिर अँड ज्युनियर कॉलेज, धर्माबाद. शाळेचे नाव दिले आहे राजाराम काकानी सहकार विद्या मंदिर अँड ज्युनियर कॉलेज, धर्माबाद. CBSE application number दिला आहे 1131396. Unique learning experience with a difference. Hiring teachers. Subject, विषय दिला आहे. नंबर ऑफ पोस्ट, तर पहा, विषय दिला आहे इंग्लिश PRT, इंग्रजी primary teacher. Number of post एकूण पाच जागा. त्यानंतर आहे इंग्लिश TGT/PGT, इंग्रजी trained graduate teacher oblique post graduate teacher, एकूण पाच जागा. त्यानंतरचा विषय आहे सायन्स, विज्ञान, TGT/PGT, एक जागा. त्यानंतरचा विषय आहे मॅथेमॅटिक्स TGT, गणित ट्रेन्ड ग्रॅज्युएट टीचरसाठी जागा आहे, एक जागा. त्यानंतरचा विषय आहे social science PRT, social science primary टीचरची जागा आहे, एक जागा. त्यानंतर आहे हेल्थ अँड वेलनेस काउन्सिलर, एक जागा. हेल्थ अँड वेलनेस काउन्सिलर या पदाची एक जागा आहे. त्यानंतरचा विषय आहे सब्जेक्ट हिंदी TGT/PGT करिता आहे. नंबर ऑफ पोस्ट एक जागा. त्यानंतरचा विषय आहे मराठी TGT/PGT, एक जागा. त्यानंतरचा विषय आहे computer TGT, computer trained graduate टीचरसाठी आहे, एक जागा. त्यानंतरचा विषय आहे स्पोर्ट्स, एकूण तीन जागा. त्यानंतरचा विषय आहे म्युझिक, एक जागा.
त्यानंतर शेवटचा विषय आहे फाईन आर्ट्स, एक जागा. इन्फॉर्मेशन, सूचना: Send your CV on WhatsApp or email. उमेदवार आपला CV WhatsApp या क्रमांकावर पाठवू शकता किंवा ईमेलवर पाठवू शकता. फॉर मोर इन्फॉर्मेशन हा ईमेल ॲड्रेस दिला आहे आणि संपर्क क्रमांक पहा, 9545971534. Selected candidates will be entitled for attractive salary. आकर्षक वेतन मिळणार आहे. जे उमेदवार सिलेक्ट होईल किंवा ज्या उमेदवारांची निवड होईल त्यांना आकर्षक वेतन मिळणार आहे. Accommodation, concession in education fees for the wards and other perks. राहण्याची व्यवस्था असणार आहे. मुलांच्या शिक्षणामध्ये कन्सेशन असणार आहे फीमध्ये.